नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सिमला मिरची, कॅप्सिकम सिमला मिरचीमधील सेटिंग सुरू होत असताना फुलांचं ड्रॉपिंग आणि फळांचा आकार किंवा फळांवर येणारा जो खरडा आहे तो त्याचं नियंत्रण आपण कसं करू शकतो त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सेटिंग सुरू झालेल्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. फुलं लागत आहेत, फळांचं सेटिंग या ठिकाणी व्हायला सुरुवात झाली आहे. अशा वेळेस आपल्याला प्रामुख्याने ज्या अडचणी येतात मग त्यामधील थ्रिप्स असेल, येलो थ्रिप्स असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येलो माइट्स, रेड माइट ज्याला आपण म्हणतो, येलो माइट्स, रेड माइट्स, लाल कोळी नियंत्रण, ब्लॅक थ्रिप्सचं नियंत्रण आणि हे सगळं नियंत्रण करत असताना फुलं सेटिंग होत असताना, फळात रूपांतर होत असताना फुलांचं ड्रॉपिंग होतं. मग अशा वेळेस खास करून काय फवारण्या केल्या पाहिजे किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं ठेवलं पाहिजे, पाण्याचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ घेत असताना माझ्यासोबत शेतकरी आहे ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
खंडू निवृत्ती वाजे, मुक्काम पोस्ट पांढुर्ली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
9822682528.
आपण सिमला मिरचीचं उत्पादन कधीपासून घेत आहे?
हे पहिलंच पीक आहे, याचा आधीचा काहीच अनुभव नाही आपल्याला.
पहिलंच पीक आहे. बरं, डॉक्टर किसानला कधीपासून ओळख?
आता 2 वर्षापासून, म्हणजे याच्या आधी टमाटर लावले होते, एकदम मस्त झाले टमाटर.
याच्या अगोदर काय पिकं घेतले होते, काय अनुभव आला
माल बी भरपूर निघाला, एवढा माल मला कधीच निघाला नव्हता. आणि झाडं पण भारी झाले होते,
आणि खर्च त्यासाठी,
खर्च पण कमी झाला होता दरवर्षी, म्हणून मग शिमलाचा प्लॉट रजिस्टर केला.
म्हणून तुम्ही सिमलाचा प्लॉट रजिस्टर. एकंदरीत आता हा 35, 38, 40 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, 40 दिवसाचा प्लॉट झाला आहे. तर काय वाटलं तुम्हाला सिमलात नवीन असताना जे वेळापत्रक वापरलं, आज काय वाटतं तुम्हाला?
शिमलात नवीन आहे, मला तर याच्यातलं काहीच माहिती नाही, पण मग तुमचं जे शेड्यूल येतं आहे त्याच हिशोबानं चालू आहे, जे तुम्ही देते ते करतोय, तर असा प्लॉट मला चांगला वाटतोय.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे की सेटिंग सुरू होत असताना आपल्याला काय करायचंय. प्रामुख्याने ज्यावेळेस सेटिंग सुरू होतं, जानेवारीमध्ये लागवड केली असेल, सुरुवातीला थंडी असेल, तिथं 35, 38, 40 दिवसाला सेटिंग सुरू होतं. आणि ज्या फेब्रुवारीमध्ये लागवड केलेलं आहे, ऊन ज्यावेळेस तापमान वाढतं त्यावेळेस थोडीशी सेटिंग लवकर सुरू होते. प्रामुख्याने अर्थ लक्षात घ्यायचा आहे की सेटिंग सुरू होत असताना जमिनीच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 060 20 आणि 500 ग्रॅम बोरान हे आपल्याला जमिनीतून देणं गरजेचं आहे. जसजसं तापमान वाढत जाणार आहे तसतसं पाण्याचं नियोजन, पाणी आपल्याला त्या ठिकाणी जास्त म्हणजे प्रमाण पाण्याचं वाढवायचं आहे, परंतु पाणी वाढवत असताना अपसा कंडिशन लक्षात घ्यायची आहे, जेणेकरून आपली मध्यम असेल सॉईल, त्याचप्रमाणे हेवी सॉईल असेल, डीप सॉईल असेल, 5 ते 6 दिवसाचा गॅप द्या. 5-6 दिवसातून 4 ते 5 तास पाणी तुमचं गेलं पाहिजे. आणि फॉस्फरस लेवल त्या ठिकाणी टिकून ठेवण्यासाठी 0-60-20 दिलं, पुढच्या 6-7 दिवसानंतर तुम्हाला परत एकदा त्या ठिकाणी 10-54 10 54 10 एक मिनिट, सॉरी, ते खताचं नाव माझ्या लक्षात नाही आहे, परंतु फॉस्फरस लेवल वाढवत असताना त्या ठिकाणी फॉस्फरस युक्त खतं मग 0-52-34 असेल, त्याचप्रमाणे तुमचा त्या ठिकाणी 0-60-20 असेल, DAPचा वापर तुम्ही डायअमोनियम फॉस्फेटचा वापर त्या ठिकाणी करू शकतात. आता आपण वळणार आहोत, प्रामुख्याने विषय आहे ड्रॉपिंग होतं, त्यासाठी फॉस्फरस आपण दिला. वरतून काय दिलं पाहिजे? वरतून आपल्याला त्या ठिकाणी फॉस्फरस बरोबर चिलेटेड कॅल्शियम, चिलेटेड बोरान म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या फवारण्या अधूनमधून करणं गरजेचं आहे. सायटोकायनिन लेवल वाढवण्यासाठी त्या ठिकाणी 6BAचा वापर आपल्याला करायचा आहे. 6BA तो स्प्रे आपण घेऊ शकता. 0-52-34 500 ग्रॅम 6BA 10 ppm म्हणजे 2 ग्रॅम 200 लिटरला आणि चिलेटेड कॅल्शियम 100 ग्रॅम त्याच्यामध्ये 22 टीनचा वापर तुम्ही करू शकता, जेणेकरून डावणी बुरीचा प्रादुर्भाव तुमच्या प्लॉटमध्ये होणार नाही. महत्त्वाची गोष्ट आहे की ब्लॅक थ्रिप्स याच्यासाठी तुम्हाला 30, 35, 38 दिवसाच्या दरम्यान जमिनीतून ड्रिपच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम 500 ग्रॅम 70% इमिडा असलेलं कंटेन जे वेगवेगळ्या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर पहिली फवारणी तुम्हाला करत असताना 35 दिवसाच्या पुढे हाय मॉलिक्युल आपण वापरायला सुरुवात करणार आहोत इन्सेक्टिसाइडचं. त्याच्यामध्ये पहिली फवारणी इलेक्ट्रो 50 मिली 200 लिटरला 7 ते 8 दिवसाचा गॅप द्या. 7-8 दिवसांनी डेलिकेट एकरी 180 मिली, त्या डेलिकेट सोबत 180 मिली एकरी पाणी 400 लिटर लागू द्या, 500 लिटर लागू द्या, व्यवस्थितरित्या तुमचं शेडनेट जे आहे साईडने त्याच्यावर देखील स्प्रे तुमचा गेला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला 400 लिटरला एक 8 कापूर वड्या ज्या आपण आरतीसाठी वापरतो त्या मिक्स करायच्या 180 ml डेलिकेटमध्ये. परत एकदा माझ्यासोबत अजून शेतकरी आहेत, त्यांचा देखील सिमलाचा प्लॉट आपल्याकडे आहे. टोमॅटोचं मार्गदर्शन सिमलाचं गेल्या वर्षी घेतलं होतं. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नमस्कार, माझे नाव सूर्यकांत फकीरा वाजे, राहणार पांढुर्ली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला काय अनुभव आहे?
आमचा गेले आम्ही 5-6 वर्षापासून शिमलाची लागवड करतो. तर मागच्या वर्षीपासून आम्ही डॉक्टर किसानच्या मार्गदर्शनाखाली शिमलाचं पूर्ण नियोजन करतो. कमी खर्च, उत्पन्न जास्त. आत्तापर्यंत आता 38-40 दिवसांचे प्लॉट झालेले आमचे. ब्लॅक थ्रिप्स नियंत्रणात सर्व काही गोष्टी व्यवस्थित आम्ही प्रॉपर शेड्यूल फॉलो केल्यामुळे आम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळत आहे.
आपला मोबाईल नंबर?
9922628074.
मित्रांनो, आपण इलेक्टाचा स्प्रे घेतला, त्यानंतर मध्ये एखादा डावणी बुरीसाठी त्या ठिकाणी डावणी किंग 500 मिली, Z78 400 gram असा स्प्रे घ्या आणि त्या सेटिंग सुरू होत आहे, लिंबू आकाराच्या आसपास फळ येत आहे, सुपारी आकाराच्या पुढे जात आहे 50-55 दिवसाला, त्यावेळेस ड्रिपच्या माध्यमातून फळांचा आकार, फळांची गुणवत्ता, वजन आपल्याला चांगलं मिळवण्यासाठी 55-60 दिवसाला तुम्हाला ऍप्लिकेशन द्यायचं. एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आपल्याला घ्यायची, त्याच्यामध्ये 4 किलो गोळ असं ऍप्लिकेशन आपण ज्या वेळेस आपला 8-10 दिवसाने पहिला तोडा येणार आहे, 52-55 दिवसाला हे ऍप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. ज्या थंडीतील लागवडी आहे, ज्या उशिरा होणार आहे त्यांचा तोडा 50-55 दिवसाला येईल, त्यांनी 40-45 दिवसाला.
ही स्लरी देऊन घ्यायची. इलेक्ट्रोचा स्प्रे झाल्यानंतर 8 दिवसांनी तुम्हाला फवारणी करायची आहे कीटकनाशकची डेलिकेटची. डेलिकेटचा स्प्रे झाला 4-5 दिवस जाऊ द्या, परत एकदा तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची 200 लिटर पाण्यामधून सिमोडीज 200 मिली. आणि त्यानंतर डावणी असेल, भुरी असेल, करपा असेल, ओला करपा, वरतून शेंड्यावर करपा येतो, झाड वरतून सुकायला लागतं, त्यासाठी तुम्हाला घ्यायचंय पुलिटो 120 ग्रॅम, प्लॅन्टोमायसिन 100 ग्रॅम आणि सिलिकॉन 250 ग्रॅम. त्यानंतर 4-5 दिवस जाऊ द्या, अल्ट्राबॅक्ट 250 मिली, बाविस्टीन 200 ग्रॅम, प्रोक्लेम 100 ग्रॅम अशी एक फवारणी त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. डम्पिंग ऑफचा प्रॉब्लेम येत असेल, ज्या ज्या शेतकऱ्यांना दरवर्षी लागवड केली प्लॉट सुरू व्हायला येतो, हळूहळू डम्पिंग होतं, अशा शेतकऱ्यांनी सुरुवातीलाच साधारणतः सेटिंग सुरू व्हायला म्हणजे कुठेही डम्पिंग दिसत नाही तरी देखील प्रिव्हेंटिव्हमध्ये ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं. एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 500 मिली अल्ट्राबॅक्ट आणि 500 ग्रॅम कॉपर हे ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. प्लॉट सुरू होतो, पहिला दुसरा तोडा होईल, त्यावेळेस तुम्हाला एकरी 400 ग्रॅम एलियट आणि 400 ग्रॅम कॉपर हे ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. मित्रांनो, आजचा सिमला मिरचीचा व्हिडिओ देत असताना सेटिंग सुरू होताना फुलांचं ड्रॉपिंग कसं थांबवता येईल, फळांवर खरडा येऊ नये म्हणून ब्लॅक थ्रिप्स असेल, थ्रिप्स असेल, रेड माइट असेल याचं नियंत्रण आणि हे सगळं नियंत्रण करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन, खालून जमिनीतून कीटकनाशक काय दिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.